Kesari live मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर तालुक्यातील मालेगाव येथील नद्या नाले वडे पूर्ण पाण्याखाली, शेतामध्ये परस्पर पाणी, शासनाने तात्काळ मदत जाहीर करावी. शेतकरी भूषण भगवान इंगोले, मालेगाव. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
कृषीभूषण भगवान इंगोले, मालेगाव, नांदेड जिल्ह्यातील शेतकरी आहे. अ, मागील पाच सहा दिवसापासून मालेगाव परिसरामध्ये ढगफुटीसारखा पाऊस पडत आहे. रात्री तर अक्षरशः ढगफुटीसारखा पाऊस पडल्यामुळं नदी नाले एक झाले, शेतकऱ्यांचे जनावरं वाहून गेलेत आणि शेतकऱ्याकडे काही आता शिल्लक नाही आहे. शेतकऱ्याला उभं करायचं असेल तर शासनाने त्वरित कर्जमाफी करावी. मागच्या वर्षी त्यांनी आश्वासन दिलं होतं. तसेच यावर्षी हेक्टरी एक लाख रुपयाची शेतकऱ्यांना मदत करावी. अ, शेतकऱ्यांच्या मुलांची अ, फीस असेल ती फीस यावर्षी माफ करावी अ, व अ, अ, शासकीय कर्मचाऱ्यांनी पण ढोबळमनाने शेतकऱ्यांना अ, मदत करावी, देवस्थानाने पण शेतकऱ्यांना मदत करावी, तरच माझा शेतकरी उभं टाकेन आणि या संकटापासून वाचेल.